गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत अगदी संपल्यात जमा झालेल्या congress पक्षाला यंदाच्या लोकसभेत महाराष्ट्रात एक चांगली उभारी मिळाली आणि congress पक्ष महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. पुढे त्याच आधारावर विधानसभा निवडणुकीत congress पक्षाला महाविकास आघाडीत मोठा भाऊ होण्याचा मान पटकावत सर्वाधिक जागांवर म्हणजेच 102 जागांवर आपले उमेदवार देखील उतरवले आहेत. त्यामध्ये फक्त मराठवाड्याबद्दल जर बोलायचं झालं तर 15 उमेदवारांची संख्या आपल्याला काँग्रेसची मराठवाड्यात दिसते. त्या 15 मध्ये देखील 5 असे उमेदवार आहेत जे की निश्चितपणे विजयी गुलाल उधळतील. आजच्या व्हिडिओत आपण त्याच उमेदवारांसंदर्भात बोलणार आहोत, तसंच त्यांच्या मतदारसंघातली समीकरणं देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. वर्तमानात मराठवाडा म्हणलं की मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेणं गरजेचं ठरतं, कारण त्यांचा जो प्रभाव मराठवाड्यात पाहायला मिळतोय त्याच प्रभावाच्या जोरावर महाविकास आघाडीचं पारडं लोकसभा निवडणुकीत जड ठरलं होतं आणि विधानसभा निवडणुकीत देखील तसंच काही होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यात congress पक्षासाठी पहिली सकारात्मक गोष्ट निघून येते ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन उभं राहिलं ते जालना लोकसभा मतदारसंघातून, म्हणजेच लोकसभेला जालना मतदारसंघाचा भाग असणाऱ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विलास औताडे यांचा विजय होताना दिसू शकतोय. त्या पाठीमागे कारण म्हणजे त्यांच्यासमोर भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर अनुराधा चव्हाण या उभ्या आहेत आणि ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर हल्लाबोल केलाय त्यातून मराठा समाज हा नक्कीच भाजप विरोधात मतदान करेल असं चित्र दिसतंय, ज्याचा फायदा विलास औताडेंना फुलंब्रीत होण्याची शक्यता आहे. नांदेड हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, मात्र अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर हा मतदारसंघ देखील भाजपच्या गोटात दाखल होईल असं वाटत होतं. मात्र लोकसभेत इथल्या पारंपरिक काँग्रेसी मतदारांनी आपला विचार जपला आणि पुन्हा काँग्रेसला निवडून आणलं. आता विधानसभेत नांदेड उत्तर मतदारसंघातून काँग्रेसचा आमदार विधिमंडळात जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. त्यामागे कारण म्हणजे इथे हिंदू मतांचं होणारं विभाजन, म्हणजेच इथे शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. त्यामुळे हिंदू मतं इथं विभाजित होऊन काँग्रेसने दिलेल्या मुस्लिम उमेदवाराचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेडचा शेजारचा जिल्हा येतो तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्हा हा पारंपरिकरित्या देशमुख घराण्याचा बालेकिल्ला राहिलाय. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना मानणारा मतदार आपल्याला लातूर जिल्ह्यात दिसतो. सध्या विलासरावांची मुलं अमित आणि धीरज देशमुख हे त्यांचा राजकारणाचा वारसा चालवत आहेत. Amit Deshmukh लातूर शहर तर धीरज देशमुख लातूर ग्रामीणचे आमदार आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दोघंही निवडणुकीच्या मैदानात असून दोघेही सहजपणे विजय संपादित करतील याबाबत शंकाच नाही. त्यामागे कारण म्हणजे देशमुख घराण्याला या दोन्ही मतदारसंघात मानणारा मोठा वर्ग, विलासरावांनी जोडलेली माणसं, सहकाराचं राजकारण, शिक्षण संस्था आणि विकास कामं ही देशमुख घराण्याच्या राजकारणाची इथली जमेची बाजू आहे.
त्याशिवाय दोन्ही भावांच्या मतदारसंघात म्हणावा तसा प्रमुख विरोधकही नाहीये. म्हणायला Amit Deshmukh यांना अडकवण्यासाठी भाजपनं माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई अर्चना चाकूरकरांना तिकीट दिलंय खरं, मात्र त्यांचा देखील तसा प्रभाव प्रचारात दिसत नाहीये. त्यामुळे दोन्ही देशमुख बंधू हे आपापला मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरतायत. शेवटचं नाव येतं ते जालना जिल्ह्यातून कैलास गोरंट्याल यांचं. जालना विधानसभा मतदारसंघातून आमदार असलेले कैलास गोरंट्याल यंदा पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. त्यांच्या विरोधात त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी अर्जुन खोतकर यांचं आव्हान असणार आहे. मात्र गोरंट्याल विरुद्ध खोतकर या गेल्या 30 वर्षाच्या संघर्षात यंदा देखील गोरंट्यालच बाजी मारतील अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. कारण इथे रावसाहेब दानवे हे अर्जुन खोतकरांवर नाराज असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दानवेंच्या मते लोकसभेला खोतकर यांनी त्यांच्या विरोधात काम केलं होतं, त्यामुळे खोतकर यांना पराभूत करण्याचा चंग दानवेंनी बांधला असल्याचा स्थानिक पत्रकार सांगतात. आता दानवे यांची अंतर्गत रसद आणि गोरंट्याल यांची वैयक्तिक ताकद या गोष्टींची बेरीज जालना मतदारसंघात पुन्हा काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी करणारी ठरतीये. तर हे होते 5 उमेदवार जे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर विधिमंडळात दाखल होतील. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.